नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार पंचवीस यासाठी महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे सर्व स्पर्धा परीक्षांसाठी बघा अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे दोनशे सोळावा. या पाठमध्ये आपण एकोणतीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यानचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील यामध्ये असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी बघा महत्त्वाचे प्रश्न तसेच चालू घडामोडीचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे, प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. तर भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ हे कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर पर्याय अ पनवेल महाराष्ट्र या ठिकाणी बघा भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ हे स्थापन करण्यात येणार आहे. इथे महत्त्वाचा प्रश्न बनतो बघा, भारतातील पहिले संविधान भवन संविधान भवन हे कोठे स्थापन करण्यात येत आहे? तर पुण्यातील पिंपरी चिंचवड या ठिकाणी बघा पहिले संविधान भवन हे बघा स्थापन करण्यात येत आहे. प्रश्न महत्त्वाचे दोन्ही लक्षात ठेवायचे आहेत. दुसरा प्रश्न आहे, हा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा यालाही. तर नुकतंच कोणत्या राज्यातील मोईदम्स हे भारतातील त्रेचाळीसावे वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आले? तर पर्याय ड बघा आसाम. तर आसाम राज्यातील हे जे काही मोईदम्स आहे बघा, तर ते भारतातील त्रेचाळीसावे वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. आता आसाम राज्यातील आहे ते मोईदम्स. तर बेचाळीसावे कोणते आहे? तर बेचाळीसावे हे बघा कर्नाटकमधील होयसाळा मंदिर आहे बघा, कर्नाटकमधील होयसाळा मंदिर हे जे काही आहे तर ते बघा भारतातील बेचाळीसावे वारसा स्थळ आहे. कोणत्या राज्यातील आहे? तर कर्नाटक राज्यातील आहे, कर्नाटक. इथे एक प्रश्न तुमच्यासाठी देतो बघा, महाराष्ट्रामध्ये किती जागतिक वारसा स्थळे आहेत बघा, महाराष्ट्रातील जागतिक वारसा स्थळांची संख्या किती आहे? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस या वर्षातील जी ट्वेंटी अध्यक्षपद हे कोणत्या देशाने स्वी-, स्वीकारलेले आहे? तर पर्याय क ब्राझील. तर ब्राझील या देशाने बघा दोन हजार पंचवीस या वर्षातील जी ट्वेंटी अध्यक्षपद हे स्वीकारलेले आहे. भारताकडे कोणत्या वर्षी जी ट्वेंटी, अ, जी ट्वेंटीचे अध्यक्षपद होते? तर भारताकडे बघा दोन हजार तेवीस या वर्षाचे अध्यक्षपद आपल्या भारताकडे होते.
अठरावी जी ट्वेंटी शिखर परिषद भारतामध्ये पार पडली होती बघा, भारतामध्ये, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवा. तर सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस ही कोणत्या ठिकाणी नुकतंच आयोजित करण्यात आलेली आहे? तर पर्याय अ अहिल्यानगर, ज्याचं जुनं नाव आहे बघा अहमदनगर. अहमदनगर हे अहिल्यानगरचे जुने नाव असून या अहिल्यानगरमध्ये बघा सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस ही नुकतंच आयोजित करण्यात आलेली आहे. आता सदुसष्टावी आहे तर सहासष्टावी ही गेल्या वर्षी पार पडली होती आणि त्याचा विजेता कोण होता? तर सिकंदर शेख हा सहासष्टवा महाराष्ट्र केसरीचा विजेता आहे. पासष्टवा कोण आहे? तर शिवराज राक्षे हा पासष्टवा आहे. आता पहिली केव्हा पार पडली होती? तर एकोणीसशे एकसष्ट साली पहिली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडली होती आणि त्यावेळी विजेते ठरले होते दिनकर दहयारी. दिनकर दहयारी हे बघा पहिले महाराष्ट्र केसरीचे विजेते आहेत. आता नुकतंच काही दिवसांपूर्वी महिलांची देखील महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ही पार पडली वर्धा या ठिकाणी आणि त्यावेळी भाग्यश्री फंड हे बघा विजेती ठरलेले आहे. बघा भाग्यश्री फंड ही विजेती ठरलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे, सर गारफिल्ड सोबर्स ट्रॉफी पुरस्कार हा नुकताच कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय ब जसप्रीत बुमराह यांना बघा सर गारफिल्ड सोबर्स ट्रॉफी पुरस्कार दोन हजार पंचवीस हा बघा नुकताच जाहीर झालेला आहे. कशासाठी? तर नुकताच बघा जसप्रीत बुमराह हा वर्षातील सर्वोत्कृष्ट क्रिकेटर ठरला असून नऊशे प्लस रेटिंग मिळवणारा, टेस्टमध्ये नऊशे प्लस रेटिंग मिळवणारा हा दुसरा गोलंदाज ठरलेला आहे, दुसरा भारतीय गोलंदाज ठरलेला आहे. जर वेगवान पाहिलं तर वेगवान हा पहिला असून अश्विन नंतर दुसरा ठरलेला आहे. वेगवान पहिला आणि जर गोलंदाज विचारलं तर दुसरा असणार आहे अश्विन नंतर. अश्विन हा पहिला आहे बघा ज्याने बघा टेस्टमध्ये नऊशे प्लस रेटिंग मिळवलेले आहेत, लक्षात ठेवायचं आहे. दोन हजार चोवीस या वर्षातील सर्वोत्कृष्ट क्रिकेटरचा पुरस्कार हा कोणाला जाहीर झाला आहे? तर बघा जसप्रीत बुमराह हा वर्षातील सर्वोत्कृष्ट क्रिकेटर ठरलेला आहे. सहावा प्रश्न आहे, देशातील पहिला सेमीकंडक्टर प्रकल्प कोणत्या ठिकाणी होत आहे? तर गुजरातमधील अहमदाबाद या ठिकाणी बघा देशातील पहिला सेमीकंडक्टर प्रकल्प हा होत आहे. इथे प्रश्न बनतो बघा, सेमीकंडक्टर धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर आपला महाराष्ट्र हा बघा सेमीकंडक्टर धोरण लागू करणारा देशातील पहिले राज्य आहे, लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा सातवा प्रश्न आहे, आसाम या राज्याची दुसरी राजधानी म्हणून कोणत्या शहराची निवड करण्यात आलेली आहे? आता याचं उत्तर सांगण्या अगोदर सध्या आसामची राजधानी कोणती आहे? तर बघा आसामची राजधानी आहे दिसपूर. दिसपूर ही सध्याची राजधानी आहे. आणि नुकतंच आता आसाम राज्याची दुसरी राजधानी म्हणून बघा पर्याय अ दिब्रुगड, दिब्रुगड ही बघा आसाम राज्याची दुसरी राजधानी म्हणून बघा नुकतंच निवड करण्यात आलेली आहे. आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर हेमंता बिस्वा शर्मा हे मुख्यमंत्री असून दिसपूर ही सध्याची राजधानी आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे पर्याय ब श्रीभूमी. आता श्रीभूमी का लक्षात ठेवायचं आहे? तर बघा आसाममधील जो काही करीमगंज जिल्हा आहे बघा करीमगंज जिल्हा, तर या करीमगंज जिल्ह्याचे नाव बदलून त्याचे नाव बघा श्रीभूमी करण्यात आलेले आहे. काय तर श्रीभूमी असे करण्यात आलेले आहे. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे नाव बघा श्रीभूमी करण्यात आलेले आहे? तर करीमगंज या जिल्ह्याचे नाव बघा श्रीभूमी करण्यात आलेले आहे. त्यानंतर पोर्ट ब्लेअरचे नामकरण काय करण्यात आले आहे? तर श्री विजयपुरम. हे बघा पोर्ट ब्लेअर, अंदमान निकोबारची राजधानी जी काय बघा पोर्ट ब्लेअर, तर तिचे नाव बदलून काय करण्यात आलेले आहे? तर बघा श्री विजयापुरम, लक्षात ठेवायचं आहे. आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या चित्ररथाला प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीसच्या संचालनात पहिला क्रमांक मिळालेला आहे? आता याचं उत्तर सांगण्या अगोदर देशामध्ये शहात्तरावा प्रजासत्ताक दिन हा नुकताच सोहळा पार पडला. कितवा? तर शहात्तरावा प्रजासत्ताक दिन हा साजरा करण्यात आला आणि या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिन पथसंचलनात बघा सॉरी संचालनात बघा पहिला क्रमांक हा पर्याय क उत्तर प्रदेश या याला मिळालेला बघा उत्तर प्रदेशला. आणि आता याने बघा कोणता चित्ररथ हा सादर केला होता? तर बघा महाकुंभ हा जो काही चित्ररथ आहे बघा तर तो उत्तर प्रदेशने सादर केला होता आणि या महाकुंभ चित्ररथाला बघा संचालनात पहिला क्रमांक मिळालेला आहे. आता दुसरा क्रमांक कोणाला मिळाला आहे? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. कितवा साजरा करण्यात आला? शहात्तरावा. आता शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनच्या प्रमुख पाहुणे म्हणून बघा कोणास आमंत्रित करण्यात आले होते? तर इंडोनेशियाचे जे काही राष्ट्रपती आहेत बघा प्रबोवो सुबियांतो, तर यांना बघा शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनी बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. आता यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा चित्ररथ हा कशावर होता? तर बघा जे काही मधाचे गाव आहे बघा मांघर. आता मधाचे गाव कोणते आहे? तर मांघर हे मधाचे गाव आहे. तर या मधाच्या गावावर बघा चित्ररथ चित्ररथ होता बघा आपल्या महाराष्ट्राचा, लक्षात ठेवायचा आहे. आता मांघर हे जे काही आहे बघा मधाचे गाव, तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बघा ते आहे सातारा जिल्ह्यामध्ये, महाबळेश्वर या ठिकाणी आहे बघा. आणि हे देशातील पहिले मधाचे गाव आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे मांघर.
या मधाच्या गावावर चित्ररथ होता आपल्या महाराष्ट्राचा. त्यानंतर नवा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने धार्मिक स्थळावर दारू विक्रीवर बंदी घातलेली आहे? तर पर्याय ब मध्य प्रदेश या राज्य सरकारने बघा धार्मिक स्थळावर दारू विक्रीवर बंदी घातलेली आहे. आता मध्य प्रदेश सरकारने बंदी घातली असून मध्य प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर मोहन यादव हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. भोपाळ ही मध्य प्रदेशची राजधानी आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, देशातील कोणत्या राज्यात नुकतेच जैविक मत्स्य केंद्र हे सुरू करण्यात आले? तर पर्याय अ सिक्कीम. तर सिक्कीम या राज्यात बघा जैविक मत्स्य केंद्र हे नुकतंच सुरू करण्यात आलेले आहे. आता सिक्कीमने सुरू केलेले आहे. तर सिक्कीमचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर प्रेमसिंग तमांग हे मुख्यमंत्री असून सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक. अकरावा प्रश्न आहे, देशातील कोणते राज्य ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे पहिले राज्य ठरलेले आहे? तर पर्याय क बिहार. तर बिहार हे राज्य बघा ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. तर बिहार क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष जे काय आहेत बघा राकेश तिवारी, तर यांच्या नेतृत्वाखाली हे बघा ग्रामीण राज्य सॉरी ग्रामीण क्रिकेट लीग हे बघा सुरू करण्यात आलेले आहे. कोणाच्या नेतृत्वाखाली? तर राकेश तिवारी हे बघा बिहार क्रिकेट असोसिएशनचे सध्याचे अध्यक्ष आहेत. बिहारचे मुख्यमंत्री कोण आहेत? नितीश कुमार हे बिहारचे मुख्यमंत्री आहेत. पटना ही बिहारची राजधानी आहे. पुढचा बारावा प्रश्न आहे, नॅशनल बुक ट्रस्टचे संचालक खालीलपैकी कोण आहेत? तर युवराज मलिक हे बघा नॅशनल बुक ट्रस्टचे संचालक आहेत. पुढचा तेरावा प्रश्न आहे, राष्ट्रीय डोगरी कवी संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे? तर पर्याय क जम्मू या ठिकाणी राष्ट्रीय डोगरी कवी संमेलन हे नुकतंच आयोजित करण्यात आलेले आहे. चौदावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात विज्ञान फाई विज्ञान महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले? तर पणजी गोवा या ठिकाणी बघा विज्ञान फाई विज्ञान महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. कितवा महोत्सव असणार आहे? तर बघा हा दहावा आहे. कितवा? दहावा आहे. आणि याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर बघा गुजरात सॉरी गोवा राज्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत बघा प्रमोद सावंत, तर यांच्या हस्ते बघा याचे उद्घाटन करण्यात आले. पणजी ही गोव्याची राजधानी आहे. पंधरावा प्रश्न आहे, मराठी भाषा विभागाच्या सचिवपदी कोणाची नेमणूक करण्यात आली? तर पर्याय ड किरण कुलकर्णी यांची बघा मराठी भाषा विभागाच्या सचिवपदी नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा सोळावा आणि शेवटचा प्रश्न आहे, नुकतेच प्रक्षेपित होत असलेली navigation satellite N V S zero point sorry zero दोन ही भारतीय अंतराळ संशोधन केंद्राची कितवी मोहीम आहे? तर ती आहे बघा शंभरावी. लक्षात ठेवायचं आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतीय अंतराळ संशोधन केंद्राची शंभरावी मोहीम कोणती? तर बघा नेव्हिगेशन सॅटेलाइट म्हणजेच एन व्ही एस झिरो दोन ही भारतीय अंतराळ संशोधन केंद्राची शंभरावी मोहीम आहे. इथे महत्त्वाचे पॉईंट सांगतो. नुकतंच इस्रोचे अध्यक्ष कोण बनले आहेत तर व्ही नारायणन हे बघा इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत आणि यांच्या नेतृत्वाखाली ही पहिलीच मोहीम आहे बघा, जी काय N V S zero zero दोन आहे बघा, तर ही त्यांच्या नेतृत्वाखाली होणारी पहिली मोहीम आहे. आता याचे प्रक्षेपण कोणत्या ठिकाणाहून करण्यात आले तर श्रीहरिकोटा या ठिकाणाहून बघा याचे प्रक्षेपण करण्यात आले. आता हे श्रीहरिकोटा हे प्रक्षेपण केंद्र बघा कोणत्या ठिकाणी आहे तर कोणत्या राज्यात आहे तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. आंध्र प्रदेश लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरतीसाठी किंवा इतर सरळ सेवा भरतीसाठी बघा अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून बघा या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होऊन जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.